नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. विठू माऊलीला तुळस प्रिय का आहे? varkari बांधवही तुळशीची माळ का घालतात? काय आहे नक्की यामागचे रहस्य, ते आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही सुधारते. तणाव कमी करण्यास मदत होते आणि बऱ्याच आजारांपासून सुटका मिळवण्यासाठी देखील तुळशी माळेचा वापर केला जातो. हिंदू धर्मात तुळशीचे मोठे महत्त्व आहे. दररोज तुळशीला पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे, तुळशीची दोन पाने खाणे, तुळशी हार देवाला घालणे अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग बनली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही तुळशीचे बरेच फायदे आहेत. आज आपण तुळशी माळ घातल्याने होणाऱ्या फायद्यांची माहिती बघूया. तसेच मानसिक विकार, ताण, तणाव यावर तुळशी माळेचा उपाय सांगितला जातो. तुळशीच्या रोपाने आणि तुळशीच्या रूपाने जसे घरात चैतन्य नांदते, त्यानुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदते. सामान्यतः भगवान विष्णू आणि कृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्याप्रमाणे गळ्यात घालतात. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळ ही कायम आढळते. श्यामा तुळशी आणि राम तुळशी. श्यामा तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांती मिळते आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. यामुळे आध्यात्मिक तसेच कौटुंबिक आणि भौतिक प्रगती देखील होते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धा वाढते. दुसरीकडे राम तुळशीची माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना ही जागृत होते. कर्तव्यपूर्तीचे भान राहते. तुळशीची माळ घालण्याचे फायदे. तुळशीची माळ परिधान केल्याने मन शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते, चैतन्य वाढते, पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचा संसर्ग, मेंदूचा आजार आणि गॅसशी संबंधित अनेक आजारांमध्ये आराम देखील मिळतो. तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारांपासून संरक्षण देखील होते. तुळशी हे एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, पचनशक्ती वाढते. तो गळ्यामध्ये तुळशीची माळा परिधान केल्याने विद्युत तरंगांचे उत्सर्जन होते, जे रक्तप्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाही. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापामध्ये देखील खूप फायदेशीर आहे. तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांती मिळते. गळ्याभोवती परिधान केल्याने अत्यावश्यक दबाव आणला जातो व मानसिक ताणतणाव हा त्यामुळे कमी होतो. स्मरणशक्ती वाढविण्यात देखील तुळशीची माळेची मदत होते. तुळशी माळेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची ताकद आहे. कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. एवढेच काय, तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.